तर नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि मी खूप उशिरा उशिरा व्हिडिओ टाकते, त्याच्यामुळे तुम्हाला कळत नाही माझे व्हिडिओ. तर आता मी पुन्हा सासरे आलेले आहे आणि सासरे आल्यानंतर मी व्हिडिओ शूट करते, पण ते अजून काही काही पेंडिंग आहे तर ते येतच राहता येतच राहता, त्यामुळे म्हणजे नाही का गडबड होऊन जाते व्हिडिओ टाकायला. काही काही व्हिडिओ माझे खूप दिवसापूर्वी आले, म्हणजे आधी शूट केलेले असतात आणि दोन तीन आठवड्यांनी येतात, असं होऊन जातं. कारण मला भार्गवमुळे ना अजिबात एडिटिंगला टाईम भेटत नाही. जसा एडिटिंगला टाईम भेटतो तसं मी व्हिडिओ टाकत असते, तर तेवढं तुम्ही समजून घेऊच शकता, कारण छोटं बाळ असल्यामुळं असं होत असतं. तर आता इकडे ना आमची राणी आहे, जिम्मी राणी माहिती आहे तुम्हाला, म्हणजे कुत्रे आमचे. तर त्यातले एक कुत्रं एक्सपायर झाले, आता ते काही राहिलं नाही. ज्यावेळेस आम्ही अश्विनी दिदीच्या डोळे जेवणासाठी गेलतो त्यावेळेस ते खूप आजारी होतं आणि त्यानंतर मग ते एक्सपायर झालं. आणि आता फक्त एक डॉग राहिला आहे, ती म्हणजे राणी. तर तिच्यासाठी इकडे चिकन शिजवलंय आणि इकडे आमच्यासाठी सुक्कं लावलंय. आणि ह्या साईडला देवांशचं झालंय, आता या देवांशचं करून घेतलं मी. तर आता पटकन बाकीचा पसारा आवरून घेतलं. इकडे चपात्या वगैरे हे तर मावशी करता, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. तर बाकीचं झालं आता आणि मग किचन वगैरे मी आता आवरून घेईन. तर इकडे खूप जास्त पावसाचं वातावरण, म्हणजे रात्री पाऊस पण खूप पडला, रात्री चालू आहे आम्ही. बाकी कामं वगैरे चालू आहे. तर आईन ते गेले, आई बाबा आणि देवांश आंबे आणायला गेलेले, म्हणजे कच्चे थोडेसे नाही का असे पिकत टाकण्यासाठी, आम्हाला घेऊन जाण्यासाठी. आता माझी नणंदबाई पण येणार आहे आज, तर त्यांच्यासाठी आमच्या सगळ्यांसाठी मँगो घेऊन येत आहे, तर त्यासाठी ते बाहेर गेले. मग मी थोडासा व्हिडिओ शूट केला, मला त्यांच्यासमोर थोडंसं अनकम्फर्टेबल होतं व्हिडिओ काढायला, त्याच्यामुळे मी जास्त काही काढत नाही. तर इकडं अजून बाकीचा पसारा पडलाय, तो आवरायचा आहे. तुम्हाला वातावरण दाखवते किती छान झालंय बाहेर वातावरण, रात्री पाऊस पडून गेलाय का. बघा आमच्या घराबाहेरचं वातावरण असं आहे. इकडे पण बिल्डिंग फ्लॅट वगैरे, आणि इकडे खाली असं नारळाचे झाडं वगैरे लावलेले आहे. आणि खाली लिहून ते तुम्हाला माहितीच आहे, मागच्या वेळेस मी दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये सगळं, असं सगळं आहे खाली. असे इकडे रो हाऊस सगळे अजून गेलेले नाही बाकीचे, याचं तर बांधकाम बाकी आहे, बाकीचे तयार पण ते काय गेलेले नाही. आम्ही राहतो ते एक रो हाऊस. असं आहे आमचं घर छोटंसं. तर तुम्हाला मी एका दिवशी परत होम टूर देईन. एकदा खूप वर्षापूर्वी दिला होता, म्हणजे एखाद्या वर्षापूर्वी दिला असं ना, एक दोन वर्षापूर्वी. तर आता परत एकदा होम टूर देईन. बरेच दिवस झाले, कारण आता भरपूर सबस्क्रायबर पण वाढलेले आपले. तर टाकीन मी होम टूर एक दिवस सासरचा आणि जळगावचा पण. जळगावचा तर देणारच आता गेल्यानंतर परत.
भार्गव मग मला काही शक्य होत नाही सगळं करणं. आणि दे त्याचे पप्पा कसे दिवसभर ड्युटीलाच असतात, त्यांची ड्युटी खूप हार्ड आहे. इकडं होतं तेव्हा तरी थोडाफार टाईम भेटायचा, आता बिलकुलच टाईम नसतो त्यांना. त्यामुळे मग मला बाकीचे कामं करून, एडिटिंग करून आणि भार्गवला बघावं लागतं. म्हणून मग मी जास्त काही व्हिडिओ टाकत नाही आणि जे काही येत असतील ते मागं पुढं होतात, ते तुम्ही समजून घ्याशाल थोडंसं, कारण माझ्याकडं बाळ आहे लहान, त्याच्यामुळे मी नाही इतकं काही टाकू शकत. तर जेवढं टाकेन तेवढं त्याला पण रिस्पॉन्स द्या तुम्ही. तर चला मग आता घेते मी पटपट आवरून, सगळं आवरून घेते आता पटकन, कारण खूप पसारा पडलाय आता. आणि मावशी पण येतील कामाला, तर त्यांना पण आवरावं लागणार. आता अकरा वाजले, त्यांचा टाईम असतो बाराचा, तर बारापर्यंत मला सगळं आवरावं लागून. माझ्या अजून आंघोळ वगैरे बाकी, तर आंघोळ वगैरे करून घेते आणि बाकीचं किचन वगैरे आवरून घेते. तर चला मग.
तर इथे इडल्यांचं पीठ करून ठेवलेलं होतं, कारण नणंदबाई संध्याकाळी येणार होत्या, तर त्या आल्या होत्या, तर त्यांच्यासाठी मग इडली बनवायची होती, कारण त्या नॉनव्हेज खात नाही म्हणून मग सांबर आणि इडल्या बनवल्या होत्या संध्याकाळी. तर अशा पद्धतीने इकडे मी सगळं व्यवस्थित भांडे वगैरे भरून ठेवले आणि मग नंतर इडली लावली आणि इडली झाल्यानंतर मग मी खोबऱ्याची चटणी पण केली आणि सांबर पण केलं होतं. तर सकाळी आम्हाला चिकन वगैरे बनवलं होतं आणि मग संध्याकाळी इडली आणि चटणी सांबर बनवलं होतं. तर तुम्ही बघू शकता मस्त खोबऱ्याची चटणी बनवली होती आणि मग सांबर बनवून घेतलं. तर थोडं थोडं शूट घेतलं आहे, कारण भार्गवमुळे मला काही एवढं जमत नाही, कारण तो खूप त्रास देतो. एकटा असला त्याला माझी एकटीची सवय लागलेली असल्यामुळे मग तो जास्त माझ्या अंगावर झाला आहे, तर त्यामुळे मग त्याला सांभाळून सगळं बघावं लागतं आणि शूट पण मी एकटीच काढत असते, त्याच्यामुळे मग मला एवढं हँडल होत नाही. तर मग थोडं थोडं शूट केलं आहे मी. तर आता इथं सांबार झालं, तुम्ही बघितलं असेल, हे इडल्या झाल्या आणि अजून एक भांडे लावलेले आहे इकडे आणि अशी खोबऱ्याची चटणी. आणि आता मी पटकन आवरून घेत होते इथे.
तर अशा पद्धतीने तिकडे सांबर झालेलं आहे, अजून एक इडलीचं भांडं लावलं आहे तर ते होईल. आणि चटणी झाली आणि काय हे झालं इडल्या. तर नणंदबाई आल्या, त्यांना भूक लागली तर त्यांनी आधी खाऊन घेतले. तर बाकीचं राहिलं आता, बाकीचं हे पसारा वगैरे मी नंतर आवरून घेईन. आधी इडलीचं भांडं झालं का मग परत एकदा इडलीचं भांडं लावेल. इतक्या वेळात स्वयंपाक झाला पण असता, पण भार्गव खूप चिडचिड करायला लागला, मग त्याला खाऊ वगैरे घातलं आणि तो कोणाच्याच हाताने झोपत नाही, त्याला मीच लागते. तर सगळ्यांनी प्रयत्न केला झोपी घालण्याचा, पण तरी तो झोपला नाही. शेवटी मला झोपी घालावा लागला आणि आता पण उठलाय बघा, आवाज आला. हम्म उठला आता तो, त्याला घ्यावा लागला, मग बाकीचं आवरते.